बदनापूरमध्ये देहविक्री व्हिडिओ झाले व्हायरल. बदनापूर येथील काही हॉटेलमध्ये देहविक्री होत असल्याने व जुगाराचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. बदनापूर पोलिसांकडून कारवाई होत नसल्याने या अवैध धंद्यामध्ये वाढ झाली आहे. एका सामाजिक कार्यकर्त्याने 1,500 रुपये भरून चक्क व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. बदनापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असलेल्या अवैध व्यवसायाबाबत आमदार नारायण कुचे यांनी 2 महिन्यापूर्वीच निरीक्षकांना तंबी देत अवैध धंदे बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. ज्या लॉजमधील व्हिडिओ व्हायरल झाले आहेत त्या लॉजची तपासणी करण्यात आली आहे, परंतु काही आढळून आले नाही. पेट्रोलिंग वाढवून अजून अचानक तपासणी करून कारवाई करणार आहोत, अशी माहिती बदनापूर ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी दिली. मात्र देखावा म्हणून 2 दिवस अवैध धंदे बंद करण्यात आले, परंतु नंतर पुन्हा हे अवैध धंदे सुरू झाले आहेत. याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. केदारखेडा प्रतिनिधी BK Dasal.